श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आज स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, भरपूर दिवस झाले तुम्ही एका गोष्टीवर खूप काम करत आहात, खूप प्रयत्न करत आहात, पण ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी खूप अडथळे येत आहेत. त्या सतत येणाऱ्या अडथळ्यांमुळे तुमचे मन खूप उदास झालेले आहे, खूप नाराज झालेले आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही त्या गोष्टीला लागणारे सर्व प्रयत्न पूर्ण केलेले आहेत, पण तरी देखील ती गोष्ट पूर्ण का होत नाही याचा तुम्हाला त्रास होत आहे. बाळा, तू तुझे प्रयत्न प्रामाणिकपणे केलेले आहेस, पण अजून ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी योग्य वेळ आलेली नाही. तुम्ही सध्याच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय घेत असता, पण आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करून तुमच्यासाठी निर्णय घेत असतो. त्यामुळे तुझे प्रयत्न तुम्ही चांगलेच केलेले आहेत. तुझ्याकडून तुझ्या प्रयत्नात कोणती चूक झालेली नाही, पण तू काळजी करू नकोस. तुझ्या प्रतीक्षेची वेळ आता संपत आलेली आहे. लवकरच तुझी ती गोष्ट पूर्ण होणार, कारण लवकरच ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी तिची योग्य वेळ येतच आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. बाळांनो, प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. कोणतीही गोष्ट ही अति झाली की तिचा अंत हा होतोच. अति तेथे माती. म्हणून कोणत्याच गोष्टीचा अतिरेक करू नका. कोणावरही अन्याय करू नका. कोणालाही त्रास देऊ नका. आज ती व्यक्ती जर गप्प राहून तुमचा अन्याय सहन करत असेल, पण तुम्ही करत असलेल्या त्या वाईट कर्माची शिक्षा ही तुम्हाला मिळतच असते.
ती व्यक्ती तुमचा अन्याय गप्प सहन करत असते, कारण त्या व्यक्तीचे तुमच्यावर मनापासून प्रेम असते. अशा प्रेम करणाऱ्या व्यक्ती मिळण्यासाठी भाग्य असावे लागते. प्रत्येक गोष्टींची सहन करण्याची देखील एक मर्यादा असते. जिथे अति होते तिथे सर्वनाश हा होतच असतो. आपल्या माणसांची किंमत ओळखा, त्यांचे महत्त्व जाणा, कारण त्यांच्याशिवाय तुमचे जीवन शून्य आहे. तुमच्या जीवनाला काहीच महत्त्व नसते. वेळीच सावध व्हा. अशी व्यक्ती जर तुमच्यापासून लांब गेली तर तुम्ही पूर्णपणे उद्ध्वस्त होणार. कोणाचीही हाय कधीच लावून घेऊ नका, कोणाचाही तळतळाट घेऊ नका, कारण या तुमच्या दुष्कर्माचे फळ तुम्हाला कितीतरी जन्म फेडावे लागत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या माणसांची किंमत ओळखा. प्रत्येकाला जीवन आनंदाने, सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. त्यांचा तो अधिकार काढून घेण्याचा तुम्हाला कोणताच अधिकार नाही. त्यामुळे वेळीच सावध व्हा, नाहीतर विनाश हा निश्चितच आहे. काळजी करणारी माणसे मिळण्यासाठी भाग्य लागत असते, पण अशी माणसे आपल्याला मिळालेली आहेत हे समजण्यासाठीही भाग्य लागत असते. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. प्रत्येक आईचे हेच कर्तव्य असते की आपले मूल जर चांगले वागत असेल तर त्याचे कौतुक करणे, त्याचे लाड करणे. आणि जर का आपले मूल वाईट वागत असेल, वाईट कर्म करत असेल तर त्याला प्रथम शांतपणे समजावणे आणि तरी देखील ते मूल ऐकत जर नसेल तर त्याला शिक्षा करणे हे आईचे कर्तव्य आहे. कारण यातही त्या मुलाचे भलेच आहे, यातही त्या आईची माया काळजीच लपलेली आहे. त्यामुळे आम्ही तुमची आई आहोत. त्यामुळे आम्ही तुमच्यासाठी जे संदेश सांगत असतो, ज्या सूचना आम्ही तुम्हाला करत असतो त्या सूचनांकडे दुर्लक्ष करू नका. त्या गोष्टी आचरणात आणा, तुमचा संसार सुखाचा होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, फक्त स्वतःचा विचार करू नका. स्वार्थाने कधीच वागू नका. जे लोक फक्त स्वतःचा विचार करत असतात ते लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करत असतात. पण जे सर्वांचा विचार करून जीवन जगतात त्यांची प्रगती कायम होत राहते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, संकटाकडे पाठ फिरवली किंवा तुम्ही तुमचे डोळे झाकून घेतले म्हणून ती संकटे दूर होत नाहीत, तर उलट ती वाढत असतात. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत त्या संकटांचा, त्या अडचणींवर तुम्ही मार्ग शोधा. प्रयत्न केला की वाळूतही तेल निघते आणि त्यामुळे त्या गोष्टींकडे पाठ फिरवण्यापेक्षा उपाय शोधा. परिस्थितीपासून पळून जाणे हा उपाय नसतो. जो परिस्थितीपासून पळण्याचा प्रयत्न करतो तो कधीच आयुष्यात यशस्वी होत नाही. कारण आयुष्यात असे प्रसंग, अशा घटना या कायमच येत राहतात. म्हणून त्या प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही नेहमी तयार राहायला हवे. आणि तुम्ही माझी बाळं आहात, मग असे भिवून घाबरून कसे काय चालणार? उठा, धिटाने या परिस्थितीचा सामना करा. तुम्ही पहिला प्रयत्न तरी करायला चालू करा. आम्ही तुमच्या प्रयत्नाला साथ देण्यासाठी नेहमी तुमच्या सोबतच आहोत. पण पहिला प्रयत्न हा तुम्हालाच करावा लागणार आहे, कारण आमचे कोणतेच मूल हे कमजोर नाही, लाचार नाही. तुमच्यात खूप शक्ती आहे, खूप आत्मविश्वास आहे. फक्त या भीतीमुळे तुम्ही मागे राहण्याचा प्रयत्न करत आहात. परिस्थितीपासून जितके तुम्ही मागे राहाल तेवढे तुम्ही कमजोर बनत असता. म्हणून स्वतःच्या ताकदीला ओळखा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. बाळा, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग घाबरू नकोस. धिटाने पुढे जावा. विजय हा तुमचाच होणार. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, कोणावरही कधीच अवलंबून राहू नका. नेहमी स्वावलंबी बना. स्वतःची कामे स्वतःच करा. स्वतःला कधीच कमजोर समजू नका. समोरचा जे काम करू शकतो ते काम तुम्ही देखील करू शकता, हे लक्षात ठेवा. तुम्ही ते काम करण्यासाठी घाबरत असता, कारण तुमचा तुमच्या स्वतःवर विश्वास नाही. तुमच्या मनात तुमच्या स्वतःविषयीच खूप शंका आहेत.
बाळा, स्वतःवर जर तुम्ही असा अविश्वास दाखवत राहिला तर इतर लोक तुमच्यावर कसा काय विश्वास ठेवतील? त्यामुळे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. कोणतीच गोष्ट करणे हे अशक्य नाही. प्रत्येक गोष्टीचे उत्तर असते, ते उत्तर शोधा, प्रयत्न करा, माहिती गोळा करा, कधीच मागे राहू नका. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्हाला उत्तर सापडणार नाही. तुम्ही स्वावलंबी बनला तर कधीच तुम्हाला दुसऱ्या कोणाची मदत घेण्यासाठी, त्या माणसांच्या मागे मागे फिरण्याची, त्यांना गयावया करण्याची गरज लागणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू माझं बाळ आहेस हे विसरू नकोस. एवढी मोठी ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी असताना तुम्ही घाबरता कशाला? प्रयत्न करा, स्वतःत बदल करा, स्वतःच्या विचारांमध्ये सकारात्मकता आणा, स्वावलंबी बना, कर्म चांगले करा, मग तुमचे सर्वच चांगले होणार. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.